नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असले पाहिजे. तर मंडळी, बरेच दिवसात मला कवितेचा व्हिडिओ करणं काही जमलं नाही काही कारणामुळे. तर आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आजीची एक नवीन कविता घेऊन आलेली आहे. तर ही कविता आहे आपल्या घरातील नातेसंबंधाबद्दल, आपल्या वहिनीबद्दल. आपली वहिनी कशी असावी, आपल्या वहिनीने कुटुंबात एक सकारात्मक बदल घडवून आणावा यासाठी तिच्यामध्ये काही आदर्श गुण असावेत अशी आपली अपेक्षा असते. तर याबद्दलच आजीची ही कविता आहे पुढची. तर या कवितेचं नाव आहे वहिनी अशी असावी. एकुलता भाऊ माझा आई बाबांचा आधार, एकुलता भाऊ माझा आई बाबांचा आधार, मिळो अनुरूप सखी जीवनाची जोडीदार. घरंदाज घरातून यावी घेऊन संस्कार, घरंदाज घरातून यावी घेऊन संस्कार, नम्र शालीन हासरी शांत सोज्वळ अंतर, नम्र शालीन हासरी शांत सोज्वळ अंतर. दोन घराण्याचे जरी वेगवेगळे आचार, दोन घराण्याचे जरी वेगवेगळे आचार, समजून घ्यावे तिने सासरचे कुलाचार, समजून घ्यावे तिने सासरचे कुलाचार. मते आपुली स्थापून विनयाच्या कोंदणात, मते आपुली स्थापून विनयाच्या कोंदणात, सासू सासरे थोरांच्या हळू शिरावे मनात, सासू सासरे थोरांच्या हळू शिरावे मनात. हक्क जपताना नित्य जाण असो कर्तव्याची, हक्क जपताना नित्य जाण असो कर्तव्याची, पाहुण्यांच्या स्वागतात भावना ही आदराची, पाहुण्यांच्या स्वागतात भावना ही आदराची. गृही इष्ट तो बदल लीनतेने घडवावा, गृही इष्ट तो बदल लीनतेने घडवावा, हट्ट अहंकार त्यात कुणालाही ना भासावा. सावलीत हसुनिया उन्हामध्ये द्यावी साथ, सावलीत हसुनिया उन्हामध्ये द्यावी साथ, कधी कशाची उणीव तिने झेलावी खुशीत, कधी कशाची उणीव तिने झेलावी खुशीत. मोठेपणा माहेरीचा मनातच ठेवूनिया, मोठेपणा माहेरीचा मनातच ठेवूनिया, सासरची भलावण योग्य वेळी करुनिया. गोफ नात्यांचा विणून बद्ध प्रीतीने करावा, गोफ नात्यांचा विणून बद्ध प्रीतीने करावा, बालवृद्धांना विश्वास तिच्या डोळ्यात दिसावा, बालवृद्धांना विश्वास तिच्या डोळ्यात दिसावा.
अन्यायाचा प्रतिकार मार्मिकतेने करता, अन्यायाचा प्रतिकार मार्मिकतेने करता, नको चुगली पतीशी ज्याने वाढेल कटुता, नको चुगली पतीशी ज्याने वाढेल कटुता. रूपलक्षण नगण्य असो सौंदर्य मनाचे, रूपलक्षण नगण्य असो सौंदर्य मनाचे, घरी दारी व्हावे नित्य तिच्या कौतुक गुणांचे, घरी दारी व्हावे नित्य तिच्या कौतुक गुणांचे. नाही केवळ अपेक्षा मीही तशीच वागेन, नाही केवळ अपेक्षा मीही तशीच वागेन, देते आश्वासन तुम्हा जेव्हा सासरी जाईन, देते आश्वासन तुम्हा जेव्हा सासरी जाईन. तर मंडळी, अशी होती आजीची वहिनी अशी असावी ही कविता. तुम्हाला ही कविता कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमच्या काही कवितेच्या फरमाईश असतील तर त्याही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आपण भेटूयाच अशाच एका छानशा कवितेसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.